इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील कोरोची गावाने यंदाच्या निवडणुकीत 74.15% मतदानाची उच्चांकी नोंद केली आहे. लोकशाही प्रक्रियेत गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवत ऐतिहासिक उपस्थिती दर्शविली. विशेषतः महिलांचा आणि तरुण मतदारांचा उत्साह लक्षणीय ठरला. गावातील 15,557 पात्र मतदारांपैकी 11,537 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावरील आकडेवारीनुसार जिल्हा परिषद मराठी शाळा केंद्रात 7,444 मतदारांपैकी 5,692 मतदारांनी मतदान केले. लोकमान्य नगर शाळेत 3,572 पैकी 2,679 मतदारांनी, तर पंचगंगा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 4,623 पैकी 3,165 मतदारांनी आपला हक्क बजावला. महिलांची मतदारांसाठीची मोठी गर्दी हे या निवडणुकीचे खास वैशिष्ट्य ठरले. सकाळपासूनच महिला आणि तरुण मतदार मतदान केंद्रावर रांगा लावून उभे राहिले होते. रात्री उशिरापर्यंत काही केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरू होती. त्यामुळे गावकऱ्यांच्या मध्ये निवडणुकीबाबत असलेली चुरस दिसून आली. यंदाच्या उच्चांकी मतदानामुळे कोरोची गावातील राजकीय वातावरण तापले आहे. निकाल कोणाच्या बाजूने झुकणार आणि या मतदानाचा फायदा सत्ताधारी पक्षाला होणार की विरोधक पक्षाला, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महिलांचा सक्रिय सहभाग आणि युवा वर्गाने दाखविलेली जबाबदारी लोकशाहीच्या बळकटीसाठी सकारात्मक चिन्ह मानली जात आहेत.